आता आपण जे रामलल्लाचे जे पण 32 ठिकाणी मूर्तीप्रदान सोहळे घेतले त्याच्यामध्ये एक जिथं पण मी सुरुवात करायचो, माझा अनुभव आता असा होता, कार्यक्रम सुरू करताना मी असं सगळ्यांना संबोधन करायचो की आपण सगळेजण इथं जमलो आहे आता आणि आपण एक रामांचा इतिहास, रामांचं अयोध्येची पार्श्वभूमी हे आपल्याला सर्व असं जमून ऐकून घ्यावे लागतं. तर याला जबाबदार ही आपली शिक्षण पद्धती जी इंग्रजांनी बदलवली. कारण इंग्रज येण्याच्या आधी 1830मध्ये जेव्हा लॉर्ड मॅकॉले इथं आला आणि त्यांनी 3 वर्ष जे संशोधन केलं तर भारतात इंग्रजांना राज्य जास्त दिवस प्रस्थापित करण्यासाठी काय करावं लागेल, तर आपली जी गुरुकुल पद्धती होती ती बंद करणे. तिच्याशिवाय भारतीय जो हा आहे हा भ्रष्टाचार किंवा अध्यात्म, धार्मिकता ह्या सगळ्या गोष्टी खुंटवण्यासाठी त्याला गुरुकुल पद्धती बंद करणे हे त्याचं एक निष्कर्ष होता. तर त्याचा आज परिणाम आपण बघतोय की राम, कृष्ण आणि शिवाजी महाराज हे आपण लहानपणापासून आपल्याला कोणी शिकवतच नाही. आणि आपण आता जर आताची पिढी जर बघितली त्याच्यात आपल्याला असं जाणवतं आहे की प्रत्येक शाळेमध्ये त्याच्यात सुरुवात जी आहे मुलांची ती राम आणि भगवान कृष्णापासून नसून ते जॉनी जॉनी येस पप्पा इथून सुरू आहे. आता जॉनी जॉनी येस पप्पामध्ये आपण जर बघितलं तर जॉनी हा कोण आहे? ख्रिश्चन आहे. आणि Johnny Johnny yes papa eating sugar, आता ख्रिश्चन तो आहेच आणि जो विषय घेतला आहे तो साखरेचा, म्हणजे शुगर हे काही आपलं भारतीय हे नव्हतं. आपण जे आधीपासून वापरायचो तो गूळ पद्धती वापरायचो. शुगरमध्ये तर 50पेक्षा जास्त प्रकारचे केमिकल असतात आणि बरेचसे आजार हे केमिकलमुळे होतात. पण मग तो जॉनी ख्रिश्चन तो शुगरविषयी सांगतो आणि टेलिंग लाईज म्हणजे तो मुलगा आहे तो लहानपणापासूनच खोटं बोलतो आहे हे पण दाखवलं जातं आहे. आणि एवढ्या नकारात्मक गोष्टी आपण अनवधानाने शिकतो आहे आणि आपल्याला उलट असं वाटतं की ज्याला जॉनी जॉनी येस पप्पा ज्याला येत नाही तो मुलगा अनाडी आहे का काय, अशी आज परिस्थिती आपल्याला दिसते. तर बऱ्याच ठिकाणी आम्ही हा अनुभव लोकांमध्ये शेअर केला.